श्री स्वामी समर्थ. आज शनिवार चार मे दोन हजार चोवीस. आज चैत्र कृष्ण एकादशी म्हणजे वरुथिनी एकादशी आहे. चंद्राचं भ्रमण कुंभ राशीच्या पूर्वा भाद्रपदा नक्षत्रामध्ये आहे. दैनिक राशी भविष्य पाहण्यासाठी माझं yogesh mulay हे यूट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघूयात बारा राशींचं राशी भविष्य. मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वा भाद्रपदा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. आजचा दिवस तुमचा धावपळीचा आणि दगदगीचा जाण्याची शक्यता आहे. आज व्यवसाय कामानिमित्त तुमचे प्रवास घडतील. सर्वांच्या सहकार्यानं आज तुम्ही प्रसंग परिस्थितीवर मात करू शकाल. महत्त्वपूर्ण निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग आकाशी आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वा भाद्रपदा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठा अधिकार देणार आहे. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय आज तुमचे योग्य ठरतील. नवीन योजना राबवण्याकडे आज तुमचा कल राहील. वाहन आणि वास्तू सौख्याच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वा भाद्रपदा नक्षत्रामधील भ्रमण महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय घेण्यासाठी तुम्हाला सर्वांचं सहकार्य प्राप्त करून देणार आहे. नवपंचम योगामध्ये आलेलं चंद्राचं भ्रमण हे भाग्यवृद्धिकारक आहे. महत्त्वपूर्ण निर्णय तुम्हाला योग्य पद्धतीने घेता येतील. वरिष्ठांचं आणि सहकाऱ्यांच्या मदतीनं सहकार्यानं आज तुम्ही प्रसंग परिस्थितीवर मात करू शकाल. कर्क रास. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वा भाद्रपदा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. कौटुंबिक पातळीवर आज ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. नवीन योजना राबवण्याकडे आज तुमचा कल राहील. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये आज तुमचा सहभाग राहील. आज आरोग्याच्या तक्रारींमध्ये वाढ होईल. ज्येष्ठ नागरिकांनी आज विशेष दक्षता बाळगावी. सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग तपकिरी आहे. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वा भाद्रपदा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला व्यावसायिक स्थिरता आणि कौटुंबिक सौख्य या दोनही गोष्टी देणार आहे. त्यामुळे आजचा दिवस तुमचा आनंदी उत्साही जाईल. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. विपरीत परिस्थितीवर मात करण्यासाठी आज ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग हिरवा आहे. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्व भाद्रपदा नक्षत्रामधील भ्रमण व्यावसायिक निर्णय सावधपणे घ्यावेत असा संकेत देणार आहे. व्यवसायामध्ये आज फसवी परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. व्यवसायामध्ये आर्थिक आवक वाढेल, परंतु आज खर्चाच्या प्रमाणातही वाढ होण्याची शक्यता आहे. कमोडिटी मार्केट आणि शेअर्समध्ये गुंतवणूक करणाऱ्या मंडळींनी आज विशेष दक्षता बाळगावी. तुळरास. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वा भाद्रपदा नक्षत्रामधील भ्रमण तुमची भाग्यवृद्धी करणार आहे. भाग्यकारक घटनांचा आज तुम्हाला लाभ होईल. महत्त्वपूर्ण निर्णय तुम्ही योग्य पद्धतीने घेऊ शकाल. नवीन योजना राबवण्याकडे आज तुमचा कल राहील. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णयांचा आज तुम्ही पाठपुरावा करावा.
वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग मोरपंखी आहे. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्व भाद्रपदा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. सरकारी अधिकारी आणि खाजगी कंपन्यातील उच्चपदस्थ अधिकाऱ्यांसाठी आजचं ग्रहमान विशेष अनुकूलता दर्शवणार आहे. नवीन योजना आज तुम्हाला राबवता येतील. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णयांचा आज तुम्ही पाठपुरावा करू शकाल. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग राहील. धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग राखाडी आहे. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वा भाद्रपदा नक्षत्रामधील भ्रमण व्यावसायिक स्पर्धा तीव्र होण्याचे संकेत देणार आहे. नोकरदार मंडळींना देखील आज अंतर्गत स्पर्धेला सामोरं जावं लागेल, त्यामुळे आज विशेष दक्षता बाळगावी. प्रसंग आणि परिस्थितीचा अंदाज आल्याशिवाय आज महत्त्वपूर्ण निर्णय घेऊ नयेत. आजचा दिवस हा सावधपणे व्यतीत करण्याचा आहे. भावंडांच्या गाठीभेटीनं आजचा दिवस आनंदी जाईल. मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग गुलाबी आहे. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वा भाद्रपदा नक्षत्रामधील भ्रमण महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यासाठी तुम्हाला मदत करणार आहे. साडेसातीच्या कालखंडामध्ये जी कामं तुमची प्रलंबित राहिली होती ती प्रलंबित कामं पूर्ण करण्यासाठी आज तुम्ही पाठपुरावा करावा. यामध्ये येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला यश येईल. महत्त्वपूर्ण निर्णय तुमचे योग्य ठरतील. आर्थिक स्थिरता, कौटुंबिक सौख्य आणि सामाजिक प्रतिष्ठेच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वा भाद्रपदा नक्षत्रामधील भ्रमण महत्त्वपूर्ण निर्णय तुम्हाला योग्य पद्धतीनं घेता येतील असा संकेत देणार आहे. साडेसातीची तीव्रता आज कमी होईल, त्यामुळे आज महत्त्वाचे निर्णय तुम्ही घेऊ शकाल. नवीन योजना राबवण्याकडे आज तुमचा कल राहील. वाहन आणि वास्तू सौख्याच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. मीनरास. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग आकाशी आहे. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वा भाद्रपदा नक्षत्रामधील भ्रमण साडेसातीच्या तीव्रतेमध्ये वाढ करणार आहे. त्यामुळे आज प्रसंग परिस्थितीचा अंदाज आल्याशिवाय महत्त्वाचे निर्णय घेऊ नयेत किंवा तुमचं मतप्रदर्शन करू नये. आजचं ग्रहमान हे सावधपणे दिवस व्यतीत करण्याचं आहे. आज खर्चाच्या प्रमाणामध्ये वाढ होईल. शेअर्स आणि कमोडिटी मार्केटमध्ये, जमिनीमध्ये ज्या मंडळींची गुंतवणूक आहे त्यांनी विशेष दक्षता बाळगणं गरजेचं आहे.